मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्राची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी. कधीही न थांबणारं, येईल त्याचा हाताला काम आणि स्वप्न पूर्ण करण्याची संधी देणारं शहर असा लौकिक असलेल्या मुंबईतील महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. देशातील सर्वात मोठी महानगरपालिका असलेल्या मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळपास 9 वर्षानंतर होत असल्यानं या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. सुमारे 20 वर्षांनंतर एकत्र येत निवडणूक लढवत असलेले ठाकरे बंधूंचे पक्ष हे यंदाच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं खास वैशिष्ट्य. एकीकडे भाजपा आणि शिंदे गटाचं आव्हान आणि दुसरीकडे स्वतंत्र लढत असलेला काँग्रेस पक्ष अशा दुहेरी आव्हानाचा सामना करत मराठीचा मुद्दा अजेंड्यावर घेऊन ठाकरे गट आणि मनसे हे पक्ष एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यामुळे या निवडणुकीत मुंबईतील मतदार कुणाला कौल देणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या आराखड्यात यावेळी कशाप्रकारे पटाची मांडणी झाली आहे, तिथे कोणते मुद्दे चर्चेत आहेत, आघाडी आणि युतीची कशी मांडणी झाली आहे, सध्या कुणाचं पारडं जड आहे आणि कुणासमोर मोठी आव्हानं उभं राहिलेली आहेत, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. स्वप्नांचं शहर असलेल्या मुंबईतील मुंबई महानगरपालिका ही भारतातील सर्वात मोठी आणि सर्वात श्रीमंत आहे. अनेक उद्योग व्यवसायांचं केंद्र असल्यानं देशातील बरेच आर्थिक व्यवहार इथूनच चालतात. मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे सुमारे 75,000 कोटी एवढं आहे. त्यामुळे देशातील एखाद्या छोट्या राज्याएवढा मुंबई महानगरपालिकेचा कारभार आहे. त्यामुळे कारभाराचा आवाढव्य पसारा असलेल्या या महानगरपालिकेचा कारभार हाती घेण्यासाठी अनेक पक्ष उत्सुक आहे. स्वातंत्र्योत्तर काळात मुंबईवर बरीच वर्ष काँग्रेसची सत्ता होती. मात्र बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा उदय झाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व प्रस्थापित झालं. त्यातही 1997 पासून 2022 पर्यंत सलग 25 वर्ष शिवसेनेची सत्ता राहिलेली आहे. मात्र यावेळी बरीच समीकरणं बदललेली असल्यानं या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे सांगणं कठीण बनलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेतील आघाडी आणि युतीची मांडणी, जागा वाटपाचे सोपस्कार आणि उमेदवारांची घोषणा केल्यानंतर काही प्रमाणात या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होऊ लागलंय. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या उद्धव आणि राज ठाकरे या ठाकरे बंधूंचे ठाकरे गट, मनसे आणि शरद पवार यांची युती, भाजपा, शिंदे गट यांची महायुती, काँग्रेस आणि वंचित यांची आघाडी अशा तीन प्रमुख आघाड्यांमध्ये मुंबई महानगरपालिकेची मुख्य लढत होत आहे. त्यात ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये शिवसेना ठाकरे गट 162 ते 164, मनसे 53 आणि शरद पवार गट हा 11 जागांवर निवडणूक लढवत आहे. तर भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाच्या महायुतीमध्ये भाजपा 137 आणि शिंदे गट 90 जागांवर निवडणूक लढवत आहे. त्यापैकी प्रत्येकी सहा जागा हे दोन्ही पक्ष रिपाई आठवले गटाला देण्याची शक्यता आहे.
या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची आघाडी ही बऱ्याच ठिकाणी रिंगणात असल्यानं ही निवडणूक तिरंगी बांधली आहे. या आघाडीमध्ये काँग्रेस सुमारे 170 तर वंचित सुमारे 46 जागांवर निवडणूक लढवत आहे. तर जागा वाटपातील गोंधळामुळे या आघाडीला 10 ते 12 जागांवर उमेदवारच देता आलेले नाहीयेत. याशिवाय राज्यातील महायुती सरकारमधील घटक पक्ष असलेला अजित पवार गटसुद्धा मुंबईमध्ये स्वबळावर निवडणूक लढवत आहे. त्यांचाही काही प्रभागात प्रभाव आहे. AIM आणि समाजवादी पक्षही काही ठिकाणी जागा लढवत आहेत. दरम्यान निवडणुकीत सर्व युती आणि आघाड्यांचा अजेंडाही सेट झालेला आहे. त्यात उद्धव आणि राज ठाकरे यांच्या पक्षांच्या युतीनं मुंबईतील मराठी माणसाच्या हितसंबंधांचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवला आहे. मराठी अस्मिता आणि मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं कारस्थान असा भावनिक प्रचारही ठाकरे बंधूंची मुख्य रणनीती आहे. दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानं आता या निवडणुकीत मराठी मतांचं एकत्रीकरण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तसेच उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून 25 वर्षाच्या काळात मुंबईत केलेली विकासकामं, कोस्टल रोडसारखे महत्वाकांक्षी प्रकल्पांची झालेली पूर्तता हे मुद्देही केंद्रस्थानी आणण्यात येत आहेत. मागील 3-4 वर्षांपासून निवडून आलेली महापालिका नसल्यामुळे प्रशासकाचा जो कारभार सुरू होता त्यातील भ्रष्टाचाराचे आरोप ठाकरे बंधूंच्या युतीकडून करण्यात येत आहेत. त्याबरोबरच भाजपाच्या कट्टरतावादी हिंदुत्वापेक्षा आपलं हिंदुत्व सर्वसमावेशक असल्याची मांडणी करून ठाकरे गट मुस्लिम मतदारांनाही आपल्यासोबत जोडण्याचा प्रयत्न करत आहे. दरम्यान या युतीमुळे ठाकरे बंधूंच्या मुंबईतील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. तसेच जागा वाटपापासून उमेदवारीपर्यंत दोन्ही ठाकरे बंधूंनी बऱ्यापैकी समंजसपणा दाखवला आहे. काही ठिकाणी उद्भवलेली नाराजी वगळता दोन्ही भावांनी जागा वाटपाचं आव्हान व्यवस्थित सोडवलं आहे. आता संयुक्त वचननामा आणि संयुक्त सभांच्या माध्यमातून मुंबईत प्रचाराचा धुराळा ओढून देण्याची त्यांची रणनीती आहे. दुसरीकडे भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाकडून महायुती सरकारच्या माध्यमातून होत असलेल्या विकास कामांसह हिंदुत्वाचा मुद्दा प्रामुख्यानं चर्चेत ठेवला जात आहे. गेल्या काही वर्षात देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात सुरू झालेले आणि पूर्णत्वास गेलेले मेट्रो, कोस्टल रोड, अटल सेतू यांसारखे प्रकल्प, मुंबईला अत्याधुनिक शहर बनवण्यासाठी आखण्यात येत असलेले प्रकल्प या मुद्द्यांवर भाजपाकडून भर दिला जात आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून आपली शिवसेना खरी असल्याचा मुद्दा लावून धरत मतदारांना भावनिक साथ घातली जात आहे. त्याबरोबरच एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू झालेली लाडकी बहीण योजना, ग्राउंड लेव्हलवरून काम करत मदतीसाठी तत्पर असलेले कार्यकर्ते यावर शिंदे गटाच्या प्रचारामधून भर दिला जात आहे.
माहितीच्या मुंबई महानगरपालिकेतील रणनीतीमध्ये भाजपा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मराठी मतदारांसोबत अमराठी मतदारांना जास्तीत जास्त आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट जास्तीत जास्त मराठी मतदारांना महायुतीकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहे. ठाकरे बंधूंची युती आणि भाजपा शिंदे गटाची माहिती यांच्यासोबत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि वंचितची आघाडी उतरल्यानं निवडणूक तिरंगी झालेली आहे. मात्र काँग्रेसची या निवडणुकीतील वाटचाल अडखळती झाली आहे. जागा वाटपावरून झालेल्या गोंधळानंतर मुद्द्यांबाबतही काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीकडे स्पष्टता नसल्याचं दिसत आहे. तरीही रस्ते, पाणी आणि कचरा यांसारख्या स्थानिक नागरी समस्यांवर भर देऊन मध्यमवर्गीय आणि दलित मुस्लिम मतदारांवर काँग्रेसकडून लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. वरील मुद्दे विचारात घेतल्यानंतर सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं जे चित्र समोर दिसत आहे, त्यात अडीतडीची लढत होण्याची शक्यता वाढली आहे. ठाकरे बंधूंनी अनेक वर्षांनंतर एकत्र येत मराठीचा मुद्दा प्रखरपणे हाती घेतल्यानं आणि ही मुंबईतील मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई असल्याचं भावनिक आव्हान केल्यानं मराठी भाषिक पट्ट्यांमध्ये ठाकरे बंधूंच्या बाजूनं बऱ्यापैकी वातावरण निर्माण होत आहे. त्याशिवाय मराठीचा मुद्दा प्रभावी करताना हिंदुत्वाची धार मावाळ करत ठाकरेंनी मुंबईत 20% असलेल्या मुस्लिम मतदारांना आपल्याकडे वळवण्याची रणनीती आखली आहे. त्याला यश मिळाल्यास मराठी प्लस मुस्लिम असं समीकरण म्हणून ही निवडणूक ठाकरे बंधूंच्या पक्षांना सोपी जाऊ शकते. तसेच ते बहुमतापर्यंत देखील मजल मारू शकतात. मात्र मराठीचा मुद्दा प्रखर केल्यानं अमराठी मतदार बहुसंख्यानं भाजपाकडे वळण्याची शक्यता वाढली आहे. त्याशिवाय मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्याच्या ठाकरेंच्या रणनीतीमुळे हिंदुत्ववादी मतदार दूर जाण्याचा धोकाही निर्माण झाला आहे. तर मुंबई महानगरपालिकेवर आपला विजयी झेंडा फडकवण्यासाठी भाजपाने सर्वस्व पणाला लावल्याचं चित्र दिसत आहे. भाजपा आणि शिंदे गटाच्या माहितीकडून विकासासोबतच हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून मतदारांना आपल्याकडे वळवण्याची रणनीती आखण्यात आली आहे. मुंबईतील उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, काही प्रमाणात दक्षिण भारतीय अशा अमराठी मतदारांवर भाजपाची मदार आहे. तसेच हिंदुत्वाचा मुद्दा चालल्यास मराठी मतदारांमधील काही ठराविक वाटा भाजपाला मिळण्याची अपेक्षा आहे. तर शिवसेना शिंदे गटाची भिस्त ही शिवसेनेत फूट पडल्यानंतर सोबत आलेल्या माजी नगरसेवकांसोबतच्या मतदारांवर आहे. मात्र काही ठिकाणी झालेली बंडखोरी माहितीसाठी अडचणीची ठरू शकते. तसेच ठाकरे बंधूंच्या बाजूनं मराठी प्लस मुस्लिम असं मतांचं एक गठ्ठा एकत्रीकरण झाल्यास महायुतीची डोकेदुखी वाढू शकते. मुंबई महानगरपालिकेमध्ये लढत असलेली तिसरी प्रमुख आघाडी असलेल्या काँग्रेस आणि वंचितची मदार ही मुंबईच्या ठराविक भागात एकवटलेल्या मुस्लिम आणि मागासवर्गीय मतांवर आहे. त्याबरोबरच अमराठी मतदारांचा ठराविक गट्टा आपल्याकडे वळवण्याचे काँग्रेसचे प्रयत्न आहेत.
मागच्या काही निवडणुकांचा इतिहास पाहिल्यास काँग्रेसकडे मुंबईत निश्चित मतदार आहे. मात्र सद्यस्थितीत काँग्रेस सत्तेची स्वप्न पाहू शकत नाही. मात्र 20-25 जागा मिळाल्या आणि त्रिशंकू महानगरपालिका अस्तित्वात आली तर सत्तेच्या चाव्या या काँग्रेसच्या हाती लागू शकतात. एकूणच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सध्या तरी ठाकरे बंधूंची युती आणि भाजपा आणि शिंदे गटाच्या महायुतीमध्येच मुख्य लढत होईल असं दिसतंय. तर तिसऱ्या क्रमांकाच्या जागा मिळवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असेल. आता मुंबईतील मतदार कुणाच्या बाजूने कौल देणार, कुणाचं पारडं जड राहणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.